श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण ऑक्टोबर महिन्याचे मेष ते मीन सर्व बारा राशींचे राशी भविष्य पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. ऑक्टोबर महिना बऱ्याच राशींना फलदायी तसेच करिअरमधील प्रगतीचा असणार आहे, तर काही राशींना अडचणींचा, शारीरिक मानसिक त्रासाचा असणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात ऑक्टोबर महिना तुमच्या राशीसाठी कसा असेल. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या तब्येतीची विशेष काळजी घ्यावी लागेल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तब्येतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आर्थिकदृष्ट्या हा महिना चांगला असणार आहे, परंतु तुमचे खर्च सुद्धा वाढणार आहेत, त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी कामाचा जास्त ताण असेल. तुमच्या वरिष्ठांशी काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. असे असले तरी ते तुमच्या कामाची प्रशंसा करतील, त्यामुळे तुम्हाला याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. विरोधकांपासून या महिन्यामध्ये तुम्ही सावध राहिले पाहिजे. व्यावसायिकांसाठी हा महिना चांगला आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण होताना दिसत आहेत. तुम्ही यशाची एक एक पायरी पुढे जाल. तुम्हाला व्यवसायातून आर्थिक फायदा होईल. विद्यार्थ्यांना या महिन्यात कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागेल, परंतु तुमची मेहनतच तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवून देईल. कौटुंबिक जीवनात चढ उतार असले तरी काही आनंदाचे असे क्षण येतील, त्यामुळे तुमचा ताण कमी होईल. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. जोडीदाराला वेळ देण्याचा प्रयत्न करा. परदेशात व्यवसाय किंवा नोकरी करण्याचा विचार करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना अनुकूल राहील. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला यश मिळेल, परंतु या महिन्यात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सुरुवातीपासूनच सावधगिरी बाळगा. करिअरच्या बाबतीत तुमच्यावर कामाचा जास्त ताण असेल. तुम्ही अधिक मेहनत करून अपेक्षित यश मिळवू शकाल. व्यावसायिकांसाठी हा महिना चांगला आहे. तुमच्या क्षमतेनुसार व्यवसाय पुढे नेण्यास काही हरकत नाही. नवीन ओळखीतून व्यवसायात लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात अधिक अडचणी जाणवतील. तुमच्या अभ्यासात वारंवार येणाऱ्या अडथळ्यांमुळे तुमचे लक्ष विचलित होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही खूप एकाग्रतेने अभ्यास करण्याचा प्रयत्न करा.
या महिन्यात तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. कुटुंबात थोडेफार चढउतार असतील, परंतु तुमच्यातील स्वतःवरचा विश्वासच सगळ्या अडचणींवर मात करेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना तसा कमकुवतच आहे. पोटाशी संबंधित काही समस्या तुम्हाला त्रास देण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला आहे. तुम्हाला अनेक बाबतीत खूप सावधगिरीने पावले उचलावी लागतील. कौटुंबिक समस्या जाणवतील, त्याकडे लक्ष द्या. या महिन्यात कामाच्या संदर्भात तुम्हाला छोटे मोठे प्रवास करावे लागतील. लांबचे प्रवास तुम्हाला खूप थकवतील, त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. व्यावसायिकांसाठी नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी या महिन्याचा पूर्वार्ध चांगला जाईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याची चांगली संधी मिळेल. प्रेम संबंधाच्या बाबतीत हा महिना तसा अनुकूलच आहे. वैवाहिक जीवनात तुम्हाला थोड्याफार अडचणी जाणवतील. तुमचा आत्मविश्वास कमजोर होऊ देऊ नका. प्रत्येक अडचणीमध्ये तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. आरोग्याच्या संबंधित थोड्याफार तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा असेल. तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी काही अडचणींना सामोरे जावे लागेल. तुमचे सहकारी तुमच्या विरोधात जाऊन तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे, त्यामुळे वागताना आणि बोलताना स्वतःवर नियंत्रण ठेवा. असे असले तरी तुमच्या चांगल्या कामामुळे तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. व्यावसायिकांसाठी हा महिना चढ उतारांचाच असणार आहे. तुमचे काही निर्णय चुकीचे ठरू शकतात, ज्यामुळे आर्थिक नुकसानही होऊ शकते. या महिन्यात तुमचे खर्च वाढणार आहेत, परंतु तुमचे उत्पन्न सुद्धा चांगले असेल. कौटुंबिक जीवनात सुख, शांती आणि समाधान असेल. प्रेम संबंधासाठी हा महिना अनुकूल आहे. विवाह इच्छुकांचा विवाह जुळण्याचीही शक्यता आहे. आरोग्याशी संबंधित समस्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची चांगली प्रगती होताना दिसते आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. नोकरदार लोकांना नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळण्याची तसेच इच्छित ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यावसायिकांनी कोणत्याही प्रकारचे नियम न मोडता आपले काम, आपली कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. याचे तुम्हाला चांगले परिणाम पाहायला मिळतील. तुमच्या व्यवसायात तुमची चांगली प्रगती होईल. प्रेमसंबंधामध्ये चढ उतार असले तरी नात्यात विश्वास कायम राहील. आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. वैवाहिक जीवनात थोड्याफार अडचणी जाणवतील, परंतु तुमचा जोडीदार तुमच्या सोबत कायम उभा असेल.
या महिन्यामध्ये एखादा जुना आजार डोके वर काढण्याचीही शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या महिन्यात विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन करण्याची एखादी संधी मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्या इच्छा पूर्ण होताना दिसत आहेत. कन्या राशी. कन्या राशीसाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा असेल. तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. या महिन्यात तुम्ही एखाद्या हंगामी आजाराने खूप त्रस्त असाल. तुमची प्रतिकार शक्तीही कमी होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे संसर्गजन्य आजाराचा तुम्हाला जास्त त्रास जाणवेल. नोकरीमध्ये चढउतार जाणवतील. असे असले तरी तुमच्यावर कामाची तेवढीच जबाबदारी असेल. व्यावसायिकांना त्यांच्या हुशारीचा नक्की फायदा होईल. भागीदारी व्यवसायातून आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात काही अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल, त्यामुळे व्यवसायाची गती थोडीशी कमी होईल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. प्रेमसंबंधासाठीही अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवनात तणाव आणि संघर्ष असला तरी तुमचा जोडीदार तुम्हाला खूप सहकार्य करेल. विद्यार्थ्यांना एखादी शुभ बातमी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना या महिन्यात खूप सावधगिरी बाळगावी लागणार आहे. फक्त आरोग्याच्या बाबतीतच नाही तर आर्थिक बाबतीत सुद्धा तुम्हाला खूप सावध राहावे लागेल, कारण महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्यावर खर्चाचा अतिरिक्त ताण येणार आहे आणि जे हाताळणे तुमच्यासाठी खूप कठीण होऊन बसेल. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही कामामध्ये खूप व्यस्त असाल. कामाच्या ठिकाणी अजिबात घाई गडबड करू नका. शांतपणे आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात एखाद्या सहलीला जाण्याचीही शक्यता दिसत आहे. या महिन्यात कौटुंबिक जीवन आनंदी असेल. नात्यांमध्ये प्रेम वाढेल. या महिन्यात विद्यार्थ्यांना खूप मेहनत करावी लागेल तरच अपेक्षित यश मिळेल. तुम्हाला किरकोळ शारीरिक तक्रारी जाणवतील, तसेच पाठदुखी आणि सांधेदुखीचा त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीला हा महिना अनुकूल आहे. आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा होताना दिसते आहे. विविध मार्गाने नफा मिळण्याचीही शक्यता आहे. महिन्याच्या शेवटी खर्चाचे प्रमाण वाढणार आहे. कौटुंबिक जीवनात गोडवा राहील. फक्त आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर मात्र नियंत्रण ठेवावे लागेल. नोकरीच्या ठिकाणीही वातावरण अनुकूलच असेल.
वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागेल. या महिन्यात विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा, नाहीतर नुकसान होऊ शकते. व्यावसायिकांना नफा मिळण्याचीही शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगले लाभ होतील. प्रेमसंबंधामध्ये चढ उतार असले तरी नाते टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. एखाद्या नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा महिना त्यासाठी अनुकूल आहे. धनु राशी. धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना थोडासा त्रासदायकच असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सावध राहावे लागेल. तुमच्या बोलण्यामुळे समोरचा व्यक्ती गैरसमज करून घेण्याचीही शक्यता दिसत आहे. त्यामुळे तुम्ही अतिशय सावधपणे या महिन्यामध्ये वागणार आहात. भागीदारी व्यवसायामध्ये तुम्हाला खूप काळजीपूर्वक पुढे जावे लागेल, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता दिसत आहे. कौटुंबिक जीवनात तणाव असेल. घरातील वरिष्ठांच्या तब्येतीची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. प्रेमसंबंधासाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराच्या रागाला तुम्हाला सामोरे जावे लागेल, त्यामुळे नात्यात दुरावा येण्याचीही शक्यता दिसत आहे. या महिन्यात तुम्हाला तुमचे नाते सांभाळण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करून अपेक्षित यश मिळवू शकाल. बेरोजगारांना नोकरी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. आरोग्याच्या बाबतीत चढ उतार जाणवतील. या महिन्यात उत्पन्नापेक्षा खर्चाचे प्रमाण जास्त असणार आहे. कामासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासामध्ये स्वतःच्या आरोग्याची जास्त काळजी घ्या. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल राहील. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना अनुकूल आहे. तुमचे आरोग्य चांगले असेल. फक्त तुमच्या चुकीच्या सवयींमुळे तुम्हाला थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणीही तुम्हाला चांगले बदल पाहायला मिळतील. नवीन नोकरी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. अपेक्षित ठिकाणी बदली होईल. व्यावसायिकांना त्यांच्या मेहनतीचे फळ या महिन्यामध्ये नक्की पाहायला मिळेल. विविध मार्गाने नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. प्रेमसंबंधासाठी अनुकूल काळ आहे. तुम्ही जर अविवाहित असाल तर तुमच्या लग्नाची चर्चा सुरू होईल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे, त्यामुळे तुम्हाला चांगले यश मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या महिन्यात खर्चाचे प्रमाण जास्त असले तरी सुद्धा उत्पन्न चांगले असणार आहे, त्यामुळे एकंदरीतच वातावरण आनंदी असेल.
कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात खूप सावधगिरी बाळगावी लागेल. आरोग्याशी संबंधित छोट्या मोठ्या तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. महिन्याच्या शेवटी आरोग्याच्या तक्रारी कमी होतील. नोकरीच्या ठिकाणी तुमची बदली होण्याचीही शक्यता दिसत आहे. विरोधक तुम्हाला त्रास देतील, त्यामुळे तुमच्या वागण्यावर आणि बोलण्यावर मात्र नियंत्रण ठेवा. व्यावसायिकांना भागीदारी व्यवसायामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. कोणाशीही वादविवाद होणार नाही याची दक्षता घ्या. प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होईल. वैवाहिक जीवनातही थोड्याफार अडचणी जाणवतील. विद्यार्थ्यांना खूप मेहनत करावी लागणार आहे तरच यश मिळेल. वाहन चालविताना खूप सावधगिरीने चालवा, कारण अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा असणार आहे. आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल. खर्च तुमच्या आवाक्याबाहेर असतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही थोडेसे चढ उतार जाणवतील. आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. नोकरीच्या ठिकाणी वातावरण सर्वसाधारणच असेल. सहकाऱ्यांशी मिळून मिसळून वागणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यवसायामध्ये थोड्याफार अडचणी जाणवतील, परंतु सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या व्यवसायातील योजना तुम्ही पुढे आणू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. कौटुंबिक जीवनही आनंदी असेल. कामाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. असे नियमित मासिक, साप्ताहिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये ही माहिती नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.